आमच्या स्वतः मामांच्या इथला गणपती सुद्धा आलेला आहे आणि त्या सर्वांचा व्हिडिओ दाखवूया. पहिल्यांदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करायला विसरू नका आणि सर्वांपर्यंत लाईव्ह शेअर करा. चला बघूया. सर्वांना वाट पाहायला लागली त्याबद्दल क्षमस्व असावं, कारण सगळ्यांना लाईव्ह शेअर करत होतो. तर तसंच तुम्ही लाईव्ह शेअर करा आणि तुम्हाला दाखवूया सगळ्यांचं दर्शन. तर इकडे पाहू शकताय गणपती बाप्पा आहेत. अजून आता पुढे पुढे गेले आहेत आणि तिकडे चाललेलं आहे विसर्जनासाठी. आणि आपल्या गणपतीचं दर्शन तुम्हाला दाखवतो, ज्या गणपतीसोबत मी आलो आहे. निस्ता रांग लागले. आणि हा आपल्या वाळवेकर नगरचा गणपती आहे ज्या आपण आलेलो आहे. विघ्नहर्ता उत्सव मंडळ, हा विघ्नहर्ता श्री गणेशोत्सव मंडळ आहे आणि याच्यासोबत आपण आलेलो आहे. ए पब्लिक हाय करा. लाईव्ह चालू, लाईव्ह. तर चला पब्लिक, तिकडे आपली पब्लिक थांबले आणि आता पुढं आपल्या म्हणजे सगळ्या मोठ्या मंडळांची दाखवूया. हुपरीकर असाल तर आपल्या मंडळाचं नाव कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. इकडं आपलं मंडळ आहे. संदीप दाव, संदीप दाव, सागरदा हाय का? आणि आपल्या टीमचा मुख्य म्हणजे अध्यक्ष आहे, त्यामुळे सूत्रधार छोटू डॉन. हा विषय हा संपला. हे आपल्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत सगळे आणि संपला विषय हार्ड आहे. चला, आपला विषय म्हणजे संपला विषय आहे. आपल्या इथली जी मंडळाचे कार्यकर्ते आहेत, तुम्हाला आता जो आवाज बोललेला आहे तो कमेंटमध्ये आवाज ऐकू आलाय का जरा सांगा.
एकच मिनिट.
अरे आलो ये. फोन घेतला जा, काम आहे, थांब की. काय करणार आता?
लाईव्ह हे झालं का बघतो मी. आपलं चॅनल आहे आणि आपण असं जायला पाहिजे.
दाखवायला दाखवायला.
पब्लिक आता खाली जाऊन दाखवूया तुम्हाला काय विषय आहे आणि केवढी गर्दी आहे इथं. हे बघा, असं क्रेनच्या माध्यमातून हे घेतलं जात आहे गणपतीला खाली. गर्दी ढीगच्या ढीग आहे पडण. हा सध्या ओम गणेश मित्र मंडळाचा गणपती आहे, अंबाबाई नगर. इथं जे गणपती आहेत इथं विसर्जन केले जात आहेत क्रेनना. नाही सर, आज तक न्यूज नाही. माझं विषय हार्ड गौरव नावाने यूट्यूबला चॅनल आहे, ज्याच्या माध्यमातून मी लाईव्हद्वारे सगळं दर्शन दाखवत असतोय. सर म्हणायला लागलेत आज तक लाईव्हवरनं आलायस की काय, तर नाही सर, तर thank you. Okay. Vishay hard Gaurav. Gaurav आता चालू आहे लाईव्ह. आणि सर पण इथं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागलेत. मित्रांनो, तुम्हीही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. ते बघा, सर पण आपले सबस्क्राईब करायला लागलेत. सपला विषय. अशी क्रेन लावली जाते सध्या. आणि लाईव्ह जॅकेट हे करून इथं जे गणपती आहेत ते ठिकठिकाणी गेलेत, पोचलेत की नाही खाली हे पाहण्यासाठी पण आहेत. इकडे बघू शकताय.
अरे असं कसं काय घाला? अरे काय घालायला कसं हे?
गणपती विसर्जन करायचा.
ए की तू क्या आलाय काय? तू क्या? आणि इकडं आपला थोडासा मित्रपरिवार आहे जो आपल्याला ओळखायला लागलाय. बस काय काय पाहिजे. आता गणपतीची मूर्ती जी आहे ते उचलली जाणार आहे. ढगाळ वातावरण आणि गणपती विसर्जन. आणि वरती बघून या तवर खूप मोठा म्हणजे असा लालबागचा राजासारखा गणपती आहे. इकडे बघू शकताय केवढा मोठा गणपती आहे. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं पुन्हा स्वागत आहे नवीन आल्यांचं. आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये येणारच आहे लवकरच व्हिडिओ.
अरे नंबर बिंबर लावत बसू नको म्हणालो तर तुला.
आणि इकडं
चला अनिल, घ्या पुढे घ्या. पाठीमागे वेटिंगला अनेक मूर्त्या थांबलेल्या आहेत.
तीन मूर्त्या खाली झाल्या.
वाहतूक मार्गामध्ये काही नागरिकांनी आपली वाहनं पार्किंग केलेली आहेत. मूर्तीच्या ट्रॅक्टर ट्रॉली येण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे. कृपया मार्गातील अडथळे दूर करायचे, वाहनं बाजूला लावायची सर्वांनी.
इकडं आपली पब्लिक आपल्याला हात करायला लागले लाईव्ह बघतच. पब्लिक फक्त आता चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. शिवानंद इकडे बघू शकता केवढा मोठा गणपती आहे. लवकरच आपल्या युट्यूब ब्लॉगमध्ये पण येणार आहे.
आम्ही तिकडे जातो, तिथे बिल्डिंग तोडायला जाणार. हा जाऊ दे, मग आम्ही तिकडे जातो. गेलाय, पण थोडं सारून ठेवा, थोडं सारून ठेवा.
सुंदर त्याचे रूप, सुंदर त्याचे असे हार वगैरे सगळं एकदम भारी आहे. पब्लिक पण खूप आहे. पब्लिक गणपती बाप्पा मोरया आहे. तुम्ही पण एकदा कमेंट करून टाका आपल्या युट्यूब चॅनलसाठी. ए पडशीला.
पाठीमागे अनेक गणेश मंडळ वेटिंगसाठी थांबलेले आहेत, त्यांचा होत आहे. त्याच्यानंतर आपण
खूप वेळ झालं वेल्डिंग वगैरे सोडवण्याचं काम चालू आहे. इथून पुढे कुरुंदवाडलाही जायचं आहे. अजून किती वेळ लागेल सांगता येत नाही, तरी पण तुमचा सपोर्ट असल्यामुळं लाईव्ह चालूच ठेवूया.
गणपतीला उचललेला आहे.
MTM point खाली यायचं आहे.
गणपती बाप्पा मोरया.
माणिक मोती तरुण मंडळ खाली घ्यायचं आहे आपलं वाहन हळूहळू.
बॅरिगेटरच्या इकडे येऊन उभारले, शिवाय बसतात काय काय की, कारण मामानं सांगितले पुढे जाऊ नको. तर बघूया चला.
माणिक मोती तरुण मंडळ पोहता येणारे दोन कार्यकर्ते आपले खाली कॅनल मध्ये, दोन पोहता येण्यासारखे कार्यकर्ते खाली उतरायचं आहे. एक प्रमुख चार कार्यकर्ते खाली यायचं आहे. वरती वरती पावला प्रसंग थांबा, 82 35 थांबा आहे त्या ठिकाणी थांबा. लहान मुले बॅरिकेटिंग पासून थोड्या अंतरावर थांबायचं आहे. मंडळाच्या कार्यकर्त्याने आपल्यासोबत आणलेली लहान मुले बॅरिकेटिंग पासून कॅनल पासून ठराविक अंतरावर थांबवायचे. गॅरीवर लहान मुले बाजूला थांबा.
चॅनलवर जेवढे पण आहेत त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका.
कार्यकर्ते गर्दी करू नये.
आणि नवीन असलेले चॅनलला जाता जाता लाईक पण करा.
विसर्जनासाठी खाली यायचं आहे. क्रेन जवळ बॅरिकेटिंगच्या कडेला गर्दी करू नये कार्यकर्त्याने.
मोरया
ए यार बाळ, हे लय ऋतू नको, सरळ खाली आहे डायरेक्ट. आधी मध्ये स्टॉपच नाही.
मोरया मोरया.
Bluetooth mode paired.
काय काय
हे मागे जरा पडशील. त्या किरण सोडायचं तिकडं. कॅनल आहे, हा कॅनल आहे.
हॅलो, हा फाईव्ह स्टार श्रीवर्धन कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ श्रीवर्धनचा राजा गणपती 2025.
ते असं कागलवरून जाते तिकडं सोलापूर साईडला. मागे पुढे मागे पुढे रिवर्स जातो ना, इथं जरा असं सोडायचं मागे पुढे मागे पुढे.
नाही नाही, नगरपालिका.
गणेश गणेश गणपती बाप्पा.
आपला इकडे तर गणपती पण आणलाय आणि सोडून आपली बच्चा पार्टी आपल्याला हे करायला लागली. चला, आपण पण हल्ला बोल करायचा दादा. आणि भावांनो, माझा कॉन्टेंट एवढ्यासाठी असतो की मी लोकांपर्यंत नवीन नवीन माहिती पोहोचवत राहू. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.